नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. सर्वत्र काळोख पसरला होता. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सर्वत्र काळोख पसरला होता या वाक्यात सर्वत्र हे क्रियाविशेषण अव्यय आहे. परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे या वाक्यात अव्ययाचा कोणता प्रकार वापरला आहे? परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे या वाक्यात पूर्वी हे कालवाचक अव्यय आहे. प्रसादाला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. प्रसादाला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता हा प्रसाद आहे. पोलिसांनी चोरांना पकडले या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? पोलिसांनी चोराला पकडले या वाक्यात पकडले हे सकर्मक क्रियापद आहे. खालीलपैकी गुणविशेषण कोणते आहे? शूर हे गुणविशेषण आहे. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. पौरुषत्व हे भाववाचक नाम आहे. पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? समोर हे शब्दयोगी अव्यय आहे. सकाळ होताच महेश कार्यालयाकडे परतला या वाक्याचा प्रकार ओळखा. सकाळ होताच महेश कार्यालयाकडे परतला हे वाक्य केवल वाक्य आहे. यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार या वाक्यात की हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. खालील शब्दांपैकी विशेष नाम ओळखा. सचिन हे शब्द विशेष नाम आहे. कागद या नामासाठी कोणते विशेषण लागू पडणार नाही? कागद या नामासाठी उंच हे विशेषण लागू पडणार नाही.
ज्या शब्दांवर लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्यात बदल होतो अशा शब्दांना काय म्हणतात? लिंग, वचन, विभक्ती यांचा परिणाम होऊन बदलणाऱ्या शब्दांना विकारी शब्द म्हणतात. पुढील वाक्यातील नाम ओळखा. काय सुंदर देखावा आहे हा. काय सुंदर देखावा आहे हा या वाक्यात देखावा हे नाम आहे. उत्कृष्ट खेळाडू देशाला भूषण ठरतो. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. उत्कृष्ट खेळाडू देशाला भूषण ठरतो या वाक्यात उत्कृष्ट हे विशेषण आहे. तुला काय हवे ते सांग या वाक्यात अधोरेखित शब्दाची जात कोणती? तुला काय हवे ते सांग या वाक्यातील काय या अधोरेखित शब्दाची जात प्रश्नार्थक सर्वनाम आहे. कोणते नाम फक्त विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूचे स्वतःचे नाव असते? विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूचे स्वतःचे नाम विशेषनाम असते. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. पर्वत हे सामान्य नाम आहे. शीतल मोजके बोलते. अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. शीतल मोजके बोलते या वाक्यात अधोरेखित शब्द मोजके हे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. गाय झाडाखाली बसली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? गाय झाडाखाली बसली या वाक्यात खाली हे शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण ओळखा. दसपट हे आवृत्तीवाचक विशेषण आहे. विनय या शब्दापासून तयार झालेले विशेषण ओळखा. विनय या शब्दापासून विनयशील हे विशेषण तयार होते. धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने काय बनते? धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने संयुक्त क्रियापद बनते.
आम्ही उद्या गावी जाऊ या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही उद्या गावी जाऊ या वाक्यात आम्ही हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. शिपाई शूर होता या वाक्यात शूर काय आहे? शिपाई शूर होता या वाक्यात शूर हे विशेषण आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. सभोवार हिरवळ पसरली होती. सभोवार हिरवळ पसरली होती या वाक्यात सभोवार हे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहे. भाऊला थोडेफार लागले आहे, बाकी सर्व खुशाल. भाऊला थोडेफार लागले आहे, बाकी सर्व खुशाल या वाक्यात बाकी हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. अबब केवढी गर्दी ही. अबब हा केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. अबब केवढी गर्दी ही या वाक्यात अबब हे आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. खालीलपैकी कोणते सर्वनाम हे पुरुषवाचक सर्वनाम नाही? उत्तर ऑप्शन डी फक्त चार. चार जो. जो हे पुरुषवाचक सर्वनाम नाही. वर, खाली, समोर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर, खाली, समोर हे शब्दयोगी अव्यय आहेत. खालीलपैकी कोणता शब्द शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? दिक्वाचक हा शब्द शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.